जळगांवजामोद आणि संग्रामपुर या दोन तालुक्याची कार्यकारिणी आज भाजपा आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या उपस्थितीत गठीत करण्यात आली. जळगांवजामोद तालुक्यासाठी संजय पांडव पिंपळगाव यांची तालुका अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली, तर जळगाव शहर अध्यक्षपदी कैलास पाटील यांची निवड करण्यात आली. संग्रामपुर तालुका अध्यक्ष म्हणून कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती भाऊराव अवचार यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी भारतीय जनता पार्टीचे विविध पदाधिकारी मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. आमदार कुटे यांनी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार आणि सन्मान केला.
जळगाव शहर मंडलासाठी जे आपले दीड वर्षापासून अतिशय चांगलं काम करतायत असे कैलास पाटील यांना आपण पुन्हा तीन वर्षाची जबाबदारी दिलेली आहे. जळगाव शहर आपलं जळगाव ग्रामीण मंडळ जे आहे त्यामध्ये आपले प्रकाशभाऊ पाटील हे मागच्या सातत्यानं दोन टर्म दोन टर्म दोन टर्म हे मंडल अध्यक्ष होते. त्यांच्या नेतृत्वामध्ये खासदारकी आमदारकी या निवडणुका झाल्या, आपण यशस्वीतेनं पुढे गेलो. त्यामुळे त्यांचेही मी मनपूर्वक आभार मानतो आणि अभिनंदन करतो की चांगलं काम त्यांच्या माध्यमातून राहिलं. आणि आता आपल्या पार्टीमध्ये ठरल्याप्रमाणे तीन वर्षानंतर फेरनिवड होत असते, त्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्याला संधी मिळावी काम करण्याची हा त्यामागचा दृष्टिकोन असून त्या माध्यमातून आपले बरेच वर्षाचे ज्यांनी पिढ्यानपिढ्या त्यांचं घर जे आहे जे जनसंघापासून आर एस एस पासून भारतीय जनता पार्टीमध्ये काम करते असे आपले संजूभाऊ पांडव पिंपळगाव यांची आपण सर्वानुमते निवड झालेली आहे. त्याचप्रमाणे संग्रामपूरमध्ये आपले लोकेशजी राठी यांनी दोन टर्म मला वाटते लगातार दोन टर्म त्यांनी मंडल अध्यक्षाची तालुका अध्यक्ष जबाबदारी सांभाळली. अतिशय चांगल्या प्रकारे सगळ्यांशी मिळून मिसळून सगळ्यांबरोबर संपर्क करत आणि दोन्ही निवडणुकीमध्ये अतिशय चांगलं संग्रामपूर तालुक्याचं योगदान देऊन त्यांनी सहाही वर्ष जे आहे चांगल्या प्रकारे संघटन जे आहे मजबूत करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे त्यांचंही मी अभिनंदन करतो आणि भविष्यात अजून जोमानं काम करावं यासाठी त्यांना शुभेच्छा देतो. आणि त्यांच्या जागेवर आज आपल्या कॉटन मार्केटमध्ये जे नवनिर्वाचित आपले सरपंच आहे, आपले सरपंच नव नवनिर्वाचित आपले सभापती कॉटन मार्केटचे भाऊराव पाटील यांची आपण संग्रामपूर तालुका अध्यक्ष म्हणून निवड केलेली आहे.
आणि भाऊराव पाटील, आता तिघांच्या बद्दल विश्लेषण सगळे आपण कार्यकर्ते आहेत आणि कार्यकर्त्याला एक दुसऱ्याबद्दल सगळ्यांना माहिती आहे. आणि इथं बसलेले व सगळे कार्यकर्ते वर्षानुवर्ष हे भारतीय जनता पार्टीमध्ये काम करणारे आपण कार्यकर्ते आहोत. माझ्यापेक्षाही वर्षानुवर्ष आणि ज्यांनी स्वतः झीज खाऊन पार्टी वाढवली असेही कार्यकर्ते इथे उपलब्ध आहेत. त्यामुळे गुणवंतराव असतील, त्यामध्ये रामदासजी असतील, मांगीलाल शेठ असतील, बंडू पाटील माझ्या नंतर आले, पहिले आहेत, माझ्या पहिले आहेत, विजू तिवारी असतील, राजीव असतील, माझ्या पहिले कोण आहे ते जरा सांगून द्या. असे सर्व तोलामोलाच्या यांनी पडत्या काळामध्ये आणि अतिशय कठीण विपरीत परिस्थितीमध्ये पार्टीला इथपर्यंत आणलं आणि आज पार्टी हे नवीन नवीन स्थित्यंतर करत, परिवर्तन करत प्रत्येकाला संधी देण्याचं काम करते आहे. म्हणून या वरिष्ठांचं महत्व कमी झालं असं कदापि समज, कारण आजही ते पार्टीचे कर्णधार जे आहेत ते हेच लोक आहेत. आपण एक सिस्टीम म्हणून फक्त त्यामध्ये काम करतो, परंतु मतदारसंघाचं डिसिजन असो किंवा संघटनेचं डिसिजन असो, महत्वाचे विषय असो, हे सर्व या वरिष्ठांसोबतच चर्चा केली जाते, कारण त्यांना इतक्या वर्षाचा अनुभव, हा अनुभव आपल्या पार्टीच्या कामात पडला पाहिजे. आणि म्हणून या अनुभवातूनच ही पार्टी हळूहळू वाढत वाढत आज देशातली आणि जगातली एक नंबरची पार्टी, सदस्य संख्या असलेली पार्टी आज आपल्या या वरिष्ठांच्या आणि आपल्या तरुण पिढीच्या नवीन पिढीच्या सहकार्य निर्माण झालेली आहे. आज दीड कोटी सदस्य छोटी गोष्ट नाही आहे. आज महाराष्ट्रामध्ये आपण सगळ्यांनी प्रयत्नपूर्वक दीड कोटी सदस्य आपण भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्रामध्ये झालेले आहेत. आणि म्हणून आणि जगामध्ये देशामधले आपले तेरा कोटी सदस्य झालेले आहेत. म्हणजे चायनामध्ये जे नऊ कोटी सदस्य आहेत कम्युनिस्ट पार्टीचे, त्यापेक्षा चार कोटी सदस्य हे भारतीय जनता पार्टीचे शिल्लक आहेत, जास्तीचे आहेत. त्यामुळे जगातली एक नंबरची भारतीय जनता पार्टी सदस्य संख्या असलेली आहे. आणि म्हणून एक चांगल्या प्रकारचं कार्यप्रणाली आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. आपण संजय पांडवबद्दल मी सांगितलं की अतिशय माझ्यापेक्षा जुने आहेत, माझ्यापेक्षाही पार्टीमध्ये काम करणारे जुने कार्यकर्ते आहेत आणि वर्षानुवर्ष काही अपेक्षा न ठेवता कोणते पद मला हेच पद पाहिजे किंवा मला पार्टीत पद पाहिजे किंवा मला लढवण्यासाठी कोणतं पद, असं शब्द त्यांच्या तोंडातून मी आतापर्यंत आयुष्यामध्ये मी जेवढ्या वर्षात तेवढ्या वर्ष ऐकलेला नाही. आणि म्हणून अशाही कार्यकर्त्याचा सन्मान झाला पाहिजे. ज्यांनी मागितलं नाही म्हणून त्याला काही द्यायचंच नाही, पण त्यांच्यामध्ये कॅपॅसिटी आहे, क्षमता आहे, आणि त्या कॅपॅसिटी क्षमतेचा वापर वर्षानुवर्ष त्यांनी पार्टीसाठी केलेलाच आहे. त्यांना जी जी जबाबदारी दिली त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे त्या जबाबदारीचं वहन जे आहे ते केलेलं आहे. परंतु आता मंडल अध्यक्ष म्हणून त्यांना ही जबाबदारी आता आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना न्याय देण्याची जबाबदारी आणि त्याचबरोबर सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्या या दोन्ही सत्तेचा वापर कसा करावा आणि जनतेपर्यंत त्यांना जनतेच्या प्रत्येक समस्या कशा सोडवतील यासाठी आता त्यांना मेहनत घेणे आवश्यक आहे आणि निश्चितपणे त्या पदाला ते न्याय देतील अशी माझी पूर्ण खात्री आहे.